नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं प्रियंका रेसिपी मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाईल आणि सगळ्यात सोपी होणारी पावभाजी. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्व भाज्या इथे कापून घेतलेल्या आहे. इथे मी चार ते पाच टोमॅटो छान धुवून कापून घेतलेली आहे आणि एक फ्लावरचा कण होता तो मी सोलून इथे कापून घेतलेला आहे. इथे मी तीन बटाटे कापून घेतलेले आहे, एक बीट कापून घेतलेली आहे, एक शिमला मिरची कापून घेतलेली आहे आणि इथे मी पावशेर वटाणा हिरवा मटार घेतला होता तो सोलून इथे मी कापून घेतलेले आहे. तर या सर्व भाज्या सोलून स्वच्छ धुवून मी इथे घेतलेले आहे. तर चला आता ह्या उकडण्यासाठी आपण टाकून घेणार आहोत. तर इथे मी गॅसवर क कुकर ठेवलेला आहे आणि ह्या सर्व धुतलेल्या भाज्या आपण आता या कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये दोन ते तीन दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे शिजण्यासाठी. तर हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं सर्व भाज्या शिजून घ्यायच्या आहे छान कुकरमध्ये. तर फोडणीसाठी मी इथे दोन कांदे इथे छान बारीकशी कापून घेतलेली आहे. फोडणीसाठी इथे मसाले बघणार आहोत. दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे, एक चमचा हळद घ्यायची आहे आणि एक दहा वाली पुडी मी पावभाजी मसाला घेतलेला आहे. दोन चमचे आपल्याला काळा गरम मसाला घ्यायचा आहे. तर दोन चमचे मी हा काळा गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले मी इथे घेतलेले आहे. इथे मी सात ते आठ पाकळ्या आलं लसूण याची आणि दोन हिरवी मिरची होती त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. कोथिंबीर इथे कापून घेतलेली आहे. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी तेल गरम करून घेतलेले आहे फोडणीसाठी आणि यामध्ये दोन कांदे छान अशी मी बारीकशी कापून घेतली होती ती यामध्ये परतण्यासाठी टाकून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट आणि हिरवी मिरचीचं वाटण याची पेस्ट मी करून घेतली होती ती यामध्ये टाकून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये ॲड करून हे आता छान आपण ही फोडणी फ्राय करून घेणार आहोत आलं लसणाची आणि कांद्याची. तर ही फोडणी आपण एक ते दोन मिनटं छान अशी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ ॲड करून घेणार आहोत आणि छान असं मीठ आपल्याला पुन्हा हे परतून घ्यायचं आहे. यानंतर सर्व मसाले ते घेतलेले होते ते सर्व मसाले यामध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये मी दोन चमचे पावभाजी मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद आणि दोन चमचे काळा गरम मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर चला आता आपण आपल्या भाज्या इथे कुकरमध्ये शिजून इथे तयार झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. तर दहा ते पंधरा मिनिटं या सर्व भाज्यांचा छान असा गाळ होतो आणि आता ह्या मॅचरच्या साहाय्याने आपण ह्या भाज्या छान अशा मॅच करून घेणार आहोत. पूर्ण आपण या अशा एकजीव करून छान अशा भाज्या ह्या मॅच करून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण फोडणीमध्ये या सर्व भाज्या बारीक करून फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. तर मॅचरच्या साहाय्याने एक ते दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं हे सर्व मॅच करण्यासाठी लागतात. तर छान असे गरम गरम असतानाच तुम्ही हे मॅच करू शकता. तर चला, अशा पद्धतीने सर्व भाज्या आपल्या मॅच झालेल्या आहे आणि याची अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ही सर्व आता आपण भाजीची ग्रेव्ही यामध्ये टाकणार आहोत. तर छान अशी ही आपण सर्व भाजीची ग्रेव्ही जी मॅच करून घेतली होती आपण सर्व भाज्या एकत्र एकजीव करून या फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहे. तर पुन्हा आपल्याला छान असं दोन ते तीन मिनटं ह्या सर्व मिश्रण एकत्र करून छान असं फ्राय परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं ही भाजी आपल्याला छान अशी शिजून द्यायची आहे. इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहे. यामध्ये मी बटर न टाकता एक चमचा गावरान तूप टाकलेला आहे. तर तुम्ही यामध्ये बटरही टाकू शकता, पण मी गावरान तुपाचाच यूज केलेला आहे पावभाजीमध्ये. तर एक चम्मच आपण गावरान तूप यामध्ये टाकून घेतलेला आहे. दोन ते तीन मिनटं आपली भाजी छान अशी शिजून तयार होते. त्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि यावर थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा आपण याला एक मिनटं छान असं परतून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. तर छान असं हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपला भाजीला कलर आणि खूप असा घट्टपणा आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी ही भाजी ते झालेली आहे. तुम्हाला भाजीचा थिकनेस कसा हवा आहे, जाड किंवा पातळ, तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्ही थोडीशी पातळही करू शकता, पण मला थोडीशी घट्ट हवी आहे त्यामुळे मी घट्टशी केलेली आहे. चला आता दुसऱ्या साईडला मी तवा ठेवून हे तवा गरम करून घेतलेला आहे आणि यावर थोडंसं एक चमचा आपण गावरान तुपाचाच यूज केलेला आहे. तुम्ही बटरही करू शकता, पण मी बटर न करता गावरान तूपच घेतलेलं आहे. यामध्ये थोडासा आपल्याला पावभाजी मसाला किंवा पावभाजी थोडी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. दोन पाव मी इथे काप करून घेतलेले आहे आणि आपल्याला एक मिनिट आपल्याला छान असे हे तव्यावर पावभाजीसाठी पाव इथे गरम करून घ्यायचे आहे. तर बघू शकता पावभाजीसाठी खाना खाण्यासाठी हे आपले पाव इथे तयार आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही पाव करू शकता. तर चला, आपले हे पावभाजी खाण्यासाठी आपली पावभाजी इथे तयार आहे. तर रट रट शिजून आपली भाजी इथे तयार झालेली आहे आणि सर्विंग डिशमध्ये आपली खाण्यासाठी ढाबा स्टाईल पावभाजी इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी ही पावभाजी होते. तर चला, सर्विंग डिशमध्ये मी सर्व करून तुम्हाला ही भाजी दाखवलेली आहे. यावर थोडीशी मी पुन्हा एक अर्धा चमचा गावरान तूप टाकलेला आहे आणि गार्निशरसाठी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तो खूप यम्मी यम्मी खूप सुंदर अशी ही पावभाजी इथे झालेली आहे. खूप खायला अप्रतिम झालेली आहे. तुम्ही कधीही पावभाजी कोणत्या बड्डेसाठी किंवा संडे स्पेशल तुम्ही ही पावभाजी कधीही करू शकता. इतकी सोपी आणि झटपट होते. तर चला, आपली ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनेलला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.